मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आपल्या मनातली खदखद व्यक्त केली आहे. गरिबाला गरीब जिल्हा का दिला याचा जाब पहिला वरिष्ठांना विचारणार असं हिंगोलीचे पालकमंत्री झिरवाळ यांनी म्हटलंय. त्यामुळे महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून नरहरी झिरवाळ नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. पालकमंत्री पदासाठी लढाई हे बिनडोकपणाचं लक्षण असा पलटवार संजय राऊतांनी केलाय.
रस्त्यातही सांगितलं गेलं का साहेब तुम्ही इकडं आलात किंवा तुम्हाला पालकमंत्री या विभागाचं दिल्यामुळं आम्हाला आनंद झाला आहे का आम्ही एवढे गरीब आहोत. हा अल्प किंवा जिथं MIDCच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात MIDC यायला लागल्यात आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं का बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, MIDCपासनं वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार अशा पद्धतीने.
नरहर झिरवळ यांना गरीब म्हणणं म्हणजे हा गौतम अदानीचा अपमान ठरेल, बरं का. ते गरीब वगैरे काही नाहीत. गेल्या काही दिवसातलं विशेषतः <laughs> हे तुमच्याच भागातले आहेत, समोर कुठेतरी मोलमजुरी करत होते असं त्यांनी एक भाषण त्यांचं मी ऐकलेलं आहे विधिमंडळात. हा, समोरच्या कुठल्या तरी एका इमारतीत ते मोलमजुरी करत होते.
सर, मराठी भाषेला
त्यांना शरद पवार साहेबांनी असं इतक्या शिखरावर नेलं आणि त्यांनी शरद पवार साहेबांच्या पाठीतच खंजीर खुपसला. हे गरिबाचं लक्षण नाही. गरीब माणूस हा प्रामाणिक असतो, निष्ठावान असतो, खाल्ल्या मिठाला जागतो.